नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, येत्या 4 जूनला लोकसभेचा निकाल लागणार आहे आणि त्या अनुषंगानं मतमोजणीची जी प्रक्रिया आहे त्यावरती आपण व्हिडिओ बनवत आहोत. मागील काही व्हिडिओमध्ये आपण मतदान मोजणीचं जे केंद्र आहे त्याची रचना कशा प्रकारची आहे, त्यानंतर EVMद्वारे मतदान कसं मोजलं जाते हे पाहिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहू की हे मतदान मोजत असताना त्याच्यामध्ये काही अडचणी येतात का आणि जर त्या अडचणी आल्या तर त्याच्यावरती कोणत्या प्रकारची कारवाई करावी लागते. मित्र हो, हे जे आपण या ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया पाहत आहोत ती पाहत आहोत 15 हिंगोली लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी आणि येत्या 4 जूनला तो निकाल लागणार आहे. आणि माझी नियुक्ती या ठिकाणी पर्यवेक्षक म्हणून झालेली आहे, मतमोजणी पर्यवेक्षक किंवा त्याला आपण वोट काउंटिंग सुपरवायझर असं म्हणतो आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी आपण ही सगळी माहिती पाहत आहोत. तर मित्रो, आपण पाहूया की कुठल्या विशिष्ट अडचणी ज्या आहेत त्या येतात किंवा येऊ शकतात आणि त्याच्यावरती कुठली कारवाई त्या ठिकाणी करायची असते. तर इथं आपण पाहू शकतो की पहिली जी महत्त्वाची अडचण आहे ती काय होऊ शकते की आपल्याला जो रिझल्ट आहे तो डिस्प्लेवरती या ठिकाणी दिसणार नाही. असं जर झालं तर आपल्याला काय करावं लागेल, तर सरळ सरळ आपल्याला ते जे CU आहे ते ARO किंवा RO यांच्या ताब्यात द्यावं लागेल. हे अतिशय महत्त्वाचं आहे किंवा ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की जर रिझल्ट डिस्प्ले होत नसेल तर आपल्याला त्याच्यामध्ये काहीही करायचं नाही, सरळ ती मशीन जी आहे ती ARO किंवा ROच्या ताब्यामध्ये द्यायची. पुढं त्याच्यामध्ये या ठिकाणी मतमोजणी ही जी करायची आहे बाकी उरलेली ती फेरीनुसार त्या ठिकाणी आपल्याला ती सुरू ठेवायची आहे. ही जी मशीन आहे ती ठेवायची त्या ठिकाणी वापस आणि परत जी मतमोजणी आहे ती सुरू ठेवायची. त्यानंतर पूर्वी काय करायची की एखादा ॲक्झिलरी डिस्प्ले युनिट लावून त्या ठिकाणी ही मतमोजणी केली जायची, ज्यावरती रिझल्ट दिसत नसे अशा वेळेस 2019मध्ये त्या पद्धतीने करण्यात आलेलं आहे. परंतु आता माननीय निवडणूक आयोगाचे आपल्याला निर्देश आहेत की असं कुठल्याही प्रकारचं ॲक्झिलरी डिस्प्ले लावून तो रिझल्ट पाहायचा नाही किंवा ते रिझल्ट जो आहे तो रिट्राईव्ह करायचा नाही. सरळ सरळ या ठिकाणी त्यांनी अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत, म्हणून आपल्याला सरळ ते ARO किंवा ROच्या ताब्यामध्ये ती मशीन द्यायची आहे. त्यानंतर सर्व राऊंड संपल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की त्या मशीनच्या CUचे जे VVPAT आहे त्याच्या स्लिपची मतमोजणी त्या ठिकाणी करायची आहे आणि त्याबाबतचा अहवाल जो आहे तो आयोगाकडे या ठिकाणी पाठवायचा आहे. तर ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर हे एक समस्या त्यामध्ये येऊ शकते. दुसरी समस्या काय येऊ शकते तर पोल स्टार्ट आणि एंड he G date आहे किंवा आणि टाईम आहे याच्यामध्ये तफावत येऊ शकते. सहसा असं होत नाही, पण असं जर झालं तर आपल्याला काय करावं लागेल, असं जर झालं तर मॉकपोल सर्टिफिकेटची याची जी पडताळणी आहे ती त्या ठिकाणी आपल्याला करून घ्यावी लागेल. आणि तफावत जर असेल, आपल्याला तशी तफावत दिसली तर आपल्याला काय करावं लागेल, त्याचा एक अहवाल जो आहे मशीन बाजूला ठेवून या ठिकाणी निवडणूक आयोगाला पाठवावा लागेल आणि त्यानंतर निवडणूक आयोग आपल्याला त्याचं काय करायचं याचे निर्देश त्या ठिकाणी दिले जाईल. तर या दोन समस्या आपण इथं पाहिलेल्या आहेत. त्याच्या पुढं पाहूया, तिसरी सगळ्यात महत्त्वाची समस्या येऊ शकते की एखाद्या केंद्राध्यक्षानं क्लोज बटन दाबलं नाही. जर बटन नाही दाबलं तर रिझल्ट डिस्प्ले होणार नाही, म्हणजे त्यावरती रिझल्ट दिसणार नाही. त्यानंतर आपल्याला काय करायचं, हीच जी मशीन आहे CU ती आपल्याला RO किंवा AROच्या ताब्यामध्ये द्यायची आहे. त्यानंतर सगळे राऊंड संपल्यानंतर त्याच्या पुढची कारवाई आहे. सगळे राऊंड संपल्यानंतर काय करायचं आपल्याला, RO किंवा ऑब्झर्वर यांनी प्रथम व द्वितीय क्रमांकाचा उमेदवार यांच्या मिळालेल्या मतामधील मार्जिन जी आहे ती मार्जिन पाहायची आहे. त्यानंतर सदन मतदान केंद्रावरील त्या ठिकाणी झालेल्या मतापेक्षा कमी किंवा जास्त असेल तर फॉर्म 17C1 मुद्दा क्रमांक 6 नुसार काय करायचं आहे, एक 6 नुसार म्हणजे एकूण झालेलं मतदान याची पडताळणी करायची आहे. आणि पडताळणी करून मग उमेदवार, मतमोजणी प्रतिनिधी यांच्यासमोर ते जे त्या ठिकाणी आहेत पर्यवेक्षक वगैरे हे जी सगळी मंडळी त्यांच्यासमोर हे क्लोज जे बटन आहे ते क्लोज बटन या ठिकाणी दाबायचं आहे आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया करायची आहे. आणि क्लोज बटन दाबल्यानंतर रिझल्ट त्या ठिकाणी पाहायचा आहे. आता हे जे क्लोज बटन दाबायचं आहे हे थोडंसं त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तर इथं काय करावं लागेल, पहिल्यांदा मशीन आपल्याला CU ROच्या किंवा AROच्या ताब्यात द्यावं लागेल. त्यानंतर सगळं मतदान सगळ्या फेऱ्या संपल्यानंतर ती मशीन घ्यावी लागेल आणि ती मशीन आल्यानंतर परत त्या ठिकाणी ती मार्जिन एकूण झालेलं मतदान हे पाहावं लागेल आणि सगळ्यांच्या समोर म्हणजे तिथं ऑब्झर्वर असतील किंवा ARO असतील किंवा पर्यवेक्षक असतील, उमेदवार असतील किंवा प्रतिनिधी असतील यांच्यासमोर काय करायचं, क्लोज बटन दाबायचं आणि त्यानंतर त्याच्यातला रिझल्ट जो आहे हे बटन दाबायचं आहे. ही प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर याचा एक डिटेल रिपोर्ट जो आहे तो ॲनेक्झर एमध्ये भरून आयोगाकडं पाठवायचा आहे. त्यानंतर पहा पुढचा मुद्दा आहे फॉर्म 17C1 मधील मुद्दा क्रमांक 6 म्हणजे काय, एकूण झालेलं मतदान. जर बरोबर एकूण झालेले मतदान मशीनवरील मतदान जुळत नसेल, बघा आता याच्यामध्ये दोन शक्यता आहेत, एक तर मतदान जुळेल किंवा जुळणार नाही. जर जुळत नसेल तर काय करायचं आहे, ॲनेक्झर बी, कशा वेळेस मार्जिन जर जास्त असेल तर त्यावेळेस ते ॲनेक्झर बी भरायचं आहे आणि आयोगाला पाठवायचं आहे. मार्जिन मतदानाची जर कमी असेल तर ॲनेक्झर सी भरायचा आहे आणि त्या ठिकाणी काय करायचं, हा डिटेल रिपोर्ट जो आहे तो आयोगाला पाठवायचा आहे. त्यावरती आयोग निर्णय घेत असतो आणि त्यानंतर पुढे काय कारवाई करायची हे आयोग त्या ठिकाणी सांगत असतो. तर अशा पद्धतीनं हा एक महत्त्वाचा प्रॉब्लेम त्याच्यामध्ये येऊ शकतो. तर अशा वेळेस आपल्याला ही कारवाई करावी लागेल. त्यानंतर पाहू पुढचा महत्त्वाची काय प्रॉब्लेम होऊ शकते, जर मशीनची मोडतोड झाली किंवा हरवली तर अशा वेळेस काय करायचं आहे, तर जर मशीन बेकायदेशीररित्या ताब्यात घेतल्यास किंवा जाणीवपूर्वक नष्ट केल्यास, हरवल्यास किंवा मशीनला नुकसान झाले, याच्यापैकी कुठलीही गोष्ट जर घडली या ठिकाणी तर काय करायचं आहे, अशा केंद्राची मतमोजणी ही आपल्याला थांबवायची आहे आणि त्याबाबत आयोगाला तात्काळ त्या ठिकाणी काय करायचं आहे, रिपोर्ट पाठवून आयोगाच्या निर्देशानुसार कारवाई त्या ठिकाणी करायची आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काहीही करायचं नाही. अशी जर शक्यता झाली तर काय करायचं, सरळ सरळ मतदान मोजणी जी आहे ती थांबवायची आणि त्याचा रिपोर्ट जो आहे तो आयोगाला पाठवायचा. पुढचे आदेश आयोग या ठिकाणी देत असतो. तर अशा पद्धतीने ह्या ज्या महत्त्वाच्या चार शक्यता आहेत किंवा चार ज्या समस्या आहेत त्या याच्यामध्ये अडचणी येऊ शकतात. त्या अडचणी आल्यानंतर त्याच्यावरती या पद्धतीने कारवाई आपल्याला करावी लागेल. तर मला वाटतं की ही गोष्ट तुमच्या लक्षात आली असावी. काही अडचण असेल तर तुम्ही कॉमेंट करू शकता.
आणि ती आपण सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.